तामिळनाडूमध्ये एक विद्यार्थिनी एका बसच्या मागे धावत असल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. वान्याबावाडी तामिळनाडू येथील ही मुलगी बारावीमध्ये शिकत असून ती बोर्ड परीक्षा देण्यासाठी निघाली होती. दरम्यान स्टॉपवर बस न थांबल्यानं ही तरुणी बसचा पाठलाग करत असल्याचं व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत आहे. या घटनेमुळे सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आहे आणि अनेकांनी बस चालकाच्या विवेक बुद्धीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. वानियाबाडीजवळील कोथाकोट्टई इथं बारावीच्या एका विद्यार्थिनीला सरकारी बसनं परीक्षेसाठी जात असताना बस चालकानं स्टॉपवर बस न थांबवल्यानं संताप व्यक्त केला जातोय. शाळेच्या गणवेशात असलेली ही मुलगी कोथाकोट्टई बस स्टॉपवर थांबली होती, तेव्हा तिरुपत्तर अल्लंग्याम सरकारी बसनं स्टॉपवर न थांबता तशी भरधाव वेगात पुढे निघून गेली. काही वृत्तांमध्ये असा आरोप आहे की विद्यार्थिनी थांबल्याचं लक्षात आल्यानंतरही त्यानं तिच्यासाठी बस थांबवली नाही. परीक्षा चुकेल या भीतीनं जवळपास काही अंतर ही मुलगी बसमागे धावत होती. अखेर काही अंतर धावल्यानंतर बस थांबली आणि विद्यार्थिनी बसमध्ये चढण्यात यशस्वी झाली. दरम्यान या सर्व प्रकार दुचाकीवरून येणाऱ्या लोकांनी व्हिडिओमध्ये कैद केलाय. त्यानंतर हा व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामध्ये अनेकांनी ड्रायव्हर आणि कंडक्टरच्या निष्काळजीपणावर टीका केली आहे. या घटनेमुळे सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आहे आणि अनेकांनी बस चालकाच्या विवेक बुद्धीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. एक्स पूर्वीचं ट्विटरवरील वापरकर्त्यानं उपहासात्मक कमेंट केली आहे, गुलाबी बस ज्या कारणासाठी थांबत नाही तेव्हा त्याचा अर्थ काय? अनेक नेटिझन्सनी वाहतूक कर्मचाऱ्यांच्या कथित बेजबाबदारपणावर टीका केली आहे. जर चालक त्यांच्या स्वतःच्या कुटुंबातील सदस्य असता तर त्यानंही असंच केलं असतं का, असा प्रश्न उपस्थित केला आहे. तथापि काहींनी असं म्हटलंय की चालक किंवा कंडक्टरनं विद्यार्थ्यांकडे लक्ष दिलं नसेल. व्हिडिओ ऑनलाईन लोकप्रिय होत असल्यानं न तामिळनाडूत वाहतूक विभागावर विशेषतः बोर्डाच्या परीक्षादरम्यान अशा घटना घडू नयेत याची काळजी घेण्यासाठी दबाव टाकला.